Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मोड आलेल्या मटकीपासून भन्नाट अशी उसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी चविष्ट होते ही उसळ आणि कमी साहित्यामध्ये आणि खूपच छान होते. तुम्ही ज्या टायमाला भाजीला काहीच नसेल त्या टायमाला ही उसळ नक्की करून बघा. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी मटकी गॅसला एक शिट्टी करून उकडून घेतलेली आहे, अगदी हलकीशी उकडून घेतलेली आहे. आता कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धी पळीला कमी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे उभा. कांदा आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपण खोबरे घालून घेऊया. तर इथे मी एक मूठभर असं खोबरं इथे घालून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे असे खोबऱ्याचे काप नसतील तर तुम्ही या ठिकाणी किसलेले खोबरे घातले तरी देखील चालणार आहे. आता कांदा आणि खोबरं ते आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि एक चमचा भरून इथे धने टाकलेले आहेत मी. धन्यामुळे ह्या आमटीला किंवा उसळला खूप छान अशी चव येते, त्यामुळे तुम्ही देखील नक्की टाका. धने देखील आपल्याला यामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. 7 ते 8 लसूण सोलून घेतलेला आहे, तो यामध्ये घालूया. आता हे सर्व छान असं परतून झालेलं आहे. छान आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं कालवण हे चविष्ट होतं. आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून हे छान बारीक वाटण करून घेऊया. त्याच कढईमध्ये 3 पळ्या तेल घातलेलं आहे मी. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल तापलं की 1 चमचा मोहरी घालूया, 1 चमचा जिरे घालूया आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालूया. एक मीडियम आकाराचा टोमॅटो इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. टोमॅटो देखील तेलावरती छान फ्राय करून घेऊया. 1 चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 मोठा चमचा बेडगी मिरची पावडर आणि 1 मोठा चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. किचन किंग मसाला जर नसेल किंवा त्याऐवजी तुम्ही इथे गरम मसाला किंवा मटन मसाला घातला तरी देखील चालणार आहे. आता हे मसाले तेलामध्ये आपण छान फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे कालवणामध्ये मसाल्याचा फ्लेवर हा छान असा उतरला जातो आणि आपल्या कालवणाला रंग देखील खूप छान येतो. आता हे 1 मिनिटभर परतून झालं की आपण जे खोबरं आणि कांद्याचं वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. वाटण हे आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं रस्सा हा छान एकसारखा होतो. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता हे तेलामध्ये छान आपण फ्राय करून घ्यायचं आहे 1 मिनिटभर. आता जी मटकी आपण कुकरला एक वाफ काढून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊया. अगदी हलकीशी आपल्याला मटकी शिजून घ्यायची आहे, म्हणजे कालवणामध्ये मटकी ही लवकर शिजली जाते. आता लागेल इतपत पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. थोडीशी इथे घट्टसर किंवा दाटसर भाजी मी इथे ठेवणार आहे. तुम्हाला जितकी पातळ ठेवायची आहे तितकं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. तरी मी इथे 1 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार पाणी लागू शकतं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून 1 ते 2 मिनटं आपण छान मंद गॅसवरती उकळी काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपल्या उसळला खूपच छान रंग देखील आलेला आहे आणि छान मंद गॅसवरती उसळ उकळलेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा उसळ नक्की ट्राय करून बघा. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.